लावा गाड्या लावा, सुट्टी मेकर गाड्या लावा. लक्ष सगळ्यांचं समोर स्क्रीनवरती आणि असंख्य मोठ्या संख्येला प्रेक्षक तुम्हाला पाहायला मिळत आहेत. सुटल्या बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरनं. समोरच्या प्रेक्षक जरा सावचित्त थांबा. उजवीला येवन जोडी पोहते. सैराट सोबत सैराट सोबत भुंगा आहे. तिकडे देखील डावीला मुंबईचा काळीच पळतोय. मथुर सोबत सुंदर आहे. कोण बाजी मारणार? चार बैलांचा संग्राम, कोणाच्या नशिबी गुलाल?
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद.
ना येवन जोडीनं बाजी मारली पुन्हा.
सुंदर गाड्या पळाल्या.
सुंदर अशी गाडी पाहिली. रामदास शंकर पाटील, आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथकरांचा भुंगा डान पाहिला. सुरेंद्र शेठ पाटील आणि त्याच्यासोबत ऑलराऊंडर घेसरकरांचा संस्कृत अनिल शेठ पाटील यांचा सैराट. बिंजोरच्या गोधालाचे मानकरी, आपलं हार्दिक अभिनंदन.
हा या मस्कर. बघा प्रेक्षक सगळं आलो या ठिकाणी. हा अरे बोलवलं ना त्यांना.
कोलवाडीवाले स्टेजवाला कोलवाडीवाले.
चला कोलवाडी जरा.